मिरजेत सहा वर्ष मिरजेच्या शास्त्री चौक रजा राहणाऱ्या एका सहा वर्ष बालकाला कुत्र्याने चावा घेतल्याची घटना घडली आहे मुलगा शाळेतून येत असताना भटक्या कुत्र्याने या बालकावर अचानक हल्ला केल्याने बालक जखमी झाले मोकाट कुत्र्याने त्याच्या हाताला व कमरेला चावा घेतला त्यामुळे महापालिकेवर नागरिक आणि नातेवाईक संतप्त झाले असून भटक्या कुत्र्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला है। भ्यान आहे डॉग व्हॅन आहे पण डॉग नेमकी कुठे आहे असा सवाल नातेवाईक आणि नागरिक करत आहेत लवकरात लवकर भटक्या कुत्र्याचा बंदोबस्त करा अन्यथा आंदोलन करू असा इशारा नागरिकांनी दिला आहे पटेल यांना कुत्रा चावलाय आमच्या पोरग्याला आम्ही भाडेकरी आहे तिथं आमच्या घर मालकीच्या पोरग्याला ना ना तुला ते सावरचाच पोरगा आहे आणि इथं कोण निवड निवडून आलेलं मे मेंढे में तिने काही तर हे करत नाही लक्ष देत नाहीत कुत्री तर लय आहेत जरा तुम्ही हे करा आमच्यासाठी सरकार सरकारी करा आमच्याकडे जरा लक्ष द्या तुम्ही आणि इथं काय तर कुत्र्याचा बंदोबस्त करा मी इथले रविश असून काल माझा भासा शाळेतलं शाळेतून जाते येत असताना तर काही कुत्र्यांनी भर दुपारी त्यावर हल्ला चढवला हल्ला चढवला असताना दुन्ही हातारा पूर्ण पूर्ण लष्कर तोडलेले आहेत तर यावर महापालिके पूर्ण म्हणजे पूर्णपणे दुर्लक्ष आहे आणि यातले स्थानिक नगरसेवक तिथलं नगरसेवक झाल्यापासून पूर्ण म्हणजे पूर्ण फिरकायचं बंद केलेलं आहे पूर्ण म्हणजे पूर्ण जे पण काय पण असेल तसं पूर्ण त्यांचं